Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोल्यात नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसच्या आगमनावेळी उत्साहपूर्ण आणि ऐतिहासिक स्वागत करण्यात आलंय. या गाडीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झाले असून ही देशातील 150वी वंदे भारत गाडी आहे. जलद गती, प्रवाशांसाठी अत्याधुनिक सुविधा आणि स्वदेशी मंत्रांचा प्रचार यामुळे ही गाडी आत्मनिर्भर भारताच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचं प्रतिपादन खासदार अनुप धोत्रे यांनी केले. रेल्वे स्टेशनवर आयोजित कार्यक्रमाला आमदार रणधीर सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली खासदार अनुप धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकळे, जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ शिवरकर, वसंत बाचोका, विजय अग्रवाल, किशोर पाटील, उमेश मालू मिश्रा, विमल जैन शर्मा, सुभाष सिंग ठाकूर, कृष्णा शर्मा, माधव मानकर, गिरीश जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. तिकीट खिडकीसमोर भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पाच शाळांतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. विजेत्यांना पारितोषिके तसेच वंदे भारत एक्सप्रेसमध्ये प्रवासासाठी मोफत मोफत पास देण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपक्रमाअंतर्गत समाजातील विविध घटकांनाही मोफत पास देण्यात आले. रेल्वे स्टेशनवर गाडीचे आगमन होताच पुष्पवृष्टी, ढोल ताशांचा गजर, मिठाई वाटप, घोषणाबाजी आणि आतिषबाजीने परिसर दुमदुमला. 16 बोगींच्या गाडीचं प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. या सोहळ्यात 5000 पेक्षा अधिक भाजप कार्यकर्ते, जिल्हाभरातील विविध आघाड्यांचे प्रतिनिधी, व्यापारी, उद्योजक, शिक्षक वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या पाठपुराव्यामुळे अकोल्यात व शेगावला गाडीचा थांबा मिळाल्याचं यावेळी नमूद करण्यात आलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.